सर्वांना सविनय जय भीम. मी विकास चव्हाण, जिल्हा प्रवक्ता आरपीआय ठाणे. या ठिकाणी जी मागची प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली सेना भाजप आणि आरपीआयतर्फे, त्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या सन्माननीय अध्यक्षांचा मागच्या रांगेत बसून त्यांनी जो काही अपमान केलेला आहे याचा सर्वप्रथम मी निषेध करतो. त्याचबरोबर वचननाम्यावरती सन्माननीय राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेब यांचा फोटो मागच्या पानावरती छापणं, सन्मान्य ठाण्याचे आपले उमेदवार लोकसभेचे राजनजी विचारे साहेब यांनी भाषणाचा शेवट करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नामोल्लेख न करणं, जयभीम न करणं, याच्यावरून सिद्ध होतं की यांनी ठरवून अपमान करायचं बेत केलेला आहे. आणि त्यामुळे यांची जी काही जातीवादी भूमिका आहे त्याच्यामध्ये सुधारणा झालेली दिसत नाही. नेते सन्मान्य आठवले साहेबांच्या निर्णयाला बांधील आहे. मागे आपण जे म्हटलात मागच्या ज्या उमेदवारांचं, तेव्हा आपण सोबत होतो, आपण मैत्रीपूर्ण लढत दिलेली आहे. रिपाईचे आमचे अकरा उमेदवार होते ठाणे शहरामध्ये. त्याच्यामुळे साहेबांचा जो निर्णय आहे तो पक्षाला बांधील आहे. आम्ही शेवटी दुसऱ्या फळीतील आम्ही कार्यकर्ते आहोत आणि आम्हाला असं वाटतं साहेबांच्या मनात पक्षाची भूमिका आहे, पण आम्हाला या पद्धतीच्या जातीवादी जे काही कन्सेप्ट आहे त्यांच्या मनातली आम्हाला ते पटत नाही, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला.